नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. काय चाललंय मग सर्वांचं? बरे आहात ना सगळे? झालं का सगळ्यांचं जेवण? बघा माझी पिल्लू दीदी किती मस्ती करते. मस्ती नाही करायच्या, शाण्या बाळावाने राहायचं बरं का.
नाही नाही
तिला मी चांगले फटके टाकले मगाशी, अजिबात ऐकत नाही. मग मी बुंबडीत देणार नाही तुला, जाऊ दे. मी तिला ब्लॅकमेल करते ना. मी तुला बुंबडी देणार नाही बरं का, मस्ती करू नको. बरोबर शांत बसते मग. मी ना मी पण यूट्यूबवर बऱ्याच लेडीजला जे येईल ते त्यांना सगळ्यांना सबस्क्राईब करत असते. पण असा एक व्हिडिओ बघितला, <laughs> मला वाटलं माझं शेंड आहे. अगं मग ना असं वाटलं माझं शेंड आहे ते. मी असा एक व्हिडिओ बघितला, आठ दिवस झाले का काय काय माहिती नाही. एका माणसाने, काय माहिती नाही मला, गरोदर बाई आहे ना ग, मग किती मस्ती करते, बोलूच देत नाही. मी सांगत होते तुम्हाला की एका गरोदर बाईचा व्हिडिओ बघितला मी यूट्यूबला. तिला तिच्या मिस्टरांनी खूप मारलं, गरोदर अवस्थेमध्ये तिला मारलं. हा जो प्रकार माहिती नाही अजून, पण ते कोणीतरी असं रोस्ट केलेलं आहे चॅनल, काहीतरी क्लिप आहे एक छोटी, काहीतरी म्हणतात लाईव्ह लाईव्ह, तर त्याच्यामध्ये ते दाखवलंय शॉर्ट थोडंसं. तर ती बाई खूप रडतीये, गरोदर वाटतं ती बिचारी. असं नव्हतं करायला पाहिजे ते कोणी दादानी कोणी. मान्य आहे पुरुषांना पण राग येतो, मस्ती नको ना करू का. पुरुषांना पण राग येतो, पण राग असा असावा, समोर बघावा की त्या व्यक्तीची अवस्था कशी आहे, काय आहे. आपण तिला मारतोय, पण तिच्या पोटातलं जर बाळ मेलं, त्याला काही झालं बरं वाईट, हा किती नुकसान होईल त्या बाईचं पण आणि त्या बाळाचं पण. कोणाचं काय जाणार आहे? ज्यांनी मारले त्याचं काय जाणार आहे? ढेकळं, त्याचं काय ढेकळं जाणार आहे? हा उठसूट बायकोला मारतात, लाजा पण वाटत नाही अशा माणसांना, ते पण गरोदर बाईवर हात उचलतात. मी तो व्हिडिओ बघितला ना, डोकं सटकलं माझं. मी काय करू शकते मी? मी का देशाचा पंतप्रधान आहे का मंत्री आहे काय करायला? त्या लेडीजची थोडी दया आली मला, वाईट वाटलं. असं नव्हतं करायला पाहिजे त्या दोन जीवाच्या बाईला. अरे बोलू दे ना ग. असंच आहे मग हे बुजगावणं, हे असे पराक्रम लग्न झाल्यावर हे असे भोगावे लागतात मग. माझी दुश्मनांची लिस्ट आहे लई मोठी ना, त्या लिस्टमध्ये हिचं पण नाव येतंय. हे असे <laughs> नको मस्ती करू. स्त्रियांना ना सहनच करावं लागतं, नांदायचंय म्हणून त्यांना नांदावं लागतं ना, पर्याय नसतो दुसरा. म्हणून मारलं हाणलं काही झालं ना अत्याचार, तरी पण काही काही स्त्रियांना घरामध्ये ना गुपचूप सहन करतात, विसरून जातात. विसरून म्हणजे मारलेले पण जातात, पण असं काहीतरी आहे, पण तरी पण ते मारलेले पण जातील का? तिच्या मनावर किती घाव झाले असतील, ती जिंदगीभर मरोपर्यंत ती विसरणार नाही, ती कधीच विसरणार नाही. तो विसरून जाईल, त्याने गुन्हा केलाय, त्याने मारलं, तो विसरून जाईल. गुण काय म्हणतात त्याला, अत्याचार करणार विसरतं, म्हणजे भोगतं ते सहन करतं ना, ते व्यक्ती कधीच विसरत नाही. त्या बाईला मारलं तर ते जिंदगीभर तिच्या लक्षात राहील. काय राहील? माझ्या पोटात बाळ असताना मला मारलं, माझ्या पोटात बाळ असताना मला मारलं, ती विसरेल का तो क्षण? असं नाही करायला पाहिजे कधीच. पुरुषांचं चुकतंय, विचार करायला पाहिजे समोरच्याच्या मनाचा. तशा अवस्थेत तरी नाही मारायला पाहिजे. काही चुकलं असेल, काही मोठी गुन्हा गुन्हा केला असेल, तिने चूक केली असेल, पण मग असं नसतं ना. शांत बस ना बाळा, असं नसतं. मला ते रात्रभर मी असं टेन्शन घेतलं ना, काय सांगू तुम्हाला, मला नाही सहन होत बाबा हे असं. मी स्वतः माझ्या डोळ्यासमोर बघितलेलं आहे, स्वतः माझ्या बहिणीलाच मारलं होतं माझ्या दाजींनी. तिच्या पोटात बाळ असताना तिला मरणाचं मारलं होतं, तेव्हा मी गेले होते सोडवायला, मी सोडवलं होतं. असे किस्से घडतात, हे खरं आहे. वाईट वाटतं ना, दुःख होतं मला. माझ्या दाजींनी बी मारलं होतं माझ्या बहिणीला असं, पण त्यावेळेस मी सोडवलं होतं म्हणून ती वाचली, नाही तर ती जागीच मेली असती, तिचं लेकरू गेलं असतं पोटात. तर काही काही लोक अशा असतात की ते मदतीला नाही, तमाशा बघतात, तमाशा. तिला ना मारलं म्हणजे कोणत्याही गरोदर बाईला जर नवरा मारतो अशा अवस्थेमध्ये, तर ती बाई आहे ना विसरून जाईल की मार खाल्ला, लागलं, ती जखम बरी झाली, ते वन गेले निघून. पण मनात झालेले जे घाव, ज्या जखमा आहेत ना, त्या जिंदगीभर ती विसरणार नाही. नफरत करेन मनातली मनात, ते माणूस तिच्या नजरेतून कायमचं उतरलं समजायचं. ती कधीच त्या व्यक्तीला असं जग देणार नाही, ती कधीच नाही ती व्यक्ती मार खाणारी. लय किस्से घडतात असे, बापरे काय सांगायचं आता. म्हणून विचार पडतो, रात्रभर झोप येत नाही असं ऐकून. काय आलं बाळा, काय झालं? लागलं तिला काहीतरी. काय लागलं, काय लागलं इकडे इकडे? कशी खेळती कशी नाही, कशी पडली तू? थांबा मित्रांनो, लागलं तिला, लागलं, काय लागलं? तर बाय सर्वांना, घ्या सगळ्यांनी काळजी. माझ्या बाळाला आता पडलं माझं सोनं, लागलं तिच्या पायाला थोडं, खेळता खेळता पडली ती, त्याच्यामुळे रडतोय माझं बाळ. माझं बाळ रडतोय, खेळता खेळता पडलं ते सोनं माझं. <laughs> मस्ती करायची नाही. मग मी किती वेळची बोलते हा त्यांना, आपल्या सगळ्या बाबा बहिणींना सगळ्यांना आवाज जात असेल का माझा? हा हे घे, तुझंच चाललंय खेळण्याचा आवाज, मग तुला लागली नजर लोकांची. असं असतं, तसं काही नसतं. खेळता खेळता पडलं बाळा. पण तेच मला ते भरपूर बोलायचं तुमच्यासोबत त्या व्हिडिओबद्दल. कुणाचं आहे काय माहिती नाही मला, पण ते रोस्ट कोण आहे काय माहिती नाही. ते थोडंसं क्लिप बघितली, त्याच्यामध्ये ते वाईट वाटलं, म्हणून मी तुम्हाला मन व्यक्त केलं. भरपूर माझ्या मनात दुःख झालंय, ते मी अजून तुम्हाला व्यक्त करणार आहे, पण ते आत्ता नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण आता माझं बाळ नळतंय. बाय सर्वांना, बाय कर सर्वांना, बाय कर सगळ्यांनी. बघा तिला दातच नाहीये बघा, बोचरी ती. बाय, काळजी घ्या, व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझे व्हिडिओ असे तसे नसतात, विचित्र चित्र तसे नसतात, चांगलेच असतात बाबा. अजून काय बदल करायचा ते पण मला सांगा. हो बेटा, हो हो, बाय. सर्वांनी काळजी घ्या.